देशात जगाच्या पाठीवर बौद्ध धर्मीय लोक भारत देशाकडे पाय करून झोपत नाही, एवढं पवित्र या भारत देशाला मानतात. अशा या पवित्र भारत देशामध्ये बौद्ध धर्मीय संस्कृतीचं योग्य जतन होत नाही म्हणून महाबोधी विहार आंदोलन हे जोरात चालू झालेलं आहे.
सगळे राजकीय पक्ष, त्याच्यामध्ये काँग्रेस, शिवसेना, इतरही जे पक्ष आहेत त्या पक्षातील जे बौद्ध नेते आहेत त्या नेत्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हे आंदोलन आम्ही सुरू करतोय.
तो टेम्पल मॅनेजमेंट ॲक्ट हा 1949चा बनला. एकतर त्याच्यात बदल करण्याची गरज आहे किंवा त्याला रद्द करून नवीन बदल करण्याची गरज आहे. या दोन प्रमुख मुद्द्यानंतरच buddhagaya या महाबोधी विहाराचा प्रश्न सुटू शकतो.
कारण की हे महाबोधी विहार हे सर्वांच्या अस्तित्वाचं आणि अस्मितेचं मोठं असं ते ठिकाण आहे. साऱ्या जगातील बौद्ध लोक तिथे येतात.
हा बिहारमधलं buddhagaya खरं म्हणजे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि बोधिसत्व तिथून झाले. त्या buddhagayaमध्ये 4 हिंदू बांधव, 4 बौद्ध बांधव आणि एक कलेक्टर असतात आणि कलेक्टर हे हिंदू बांधव असतात. म्हणजे 5 लोकांची मेजॉरिटी झाल्यानंतर त्यांच्या हिंदू बांधवाच्या बाजूनं हा निर्णय जात असतो आणि म्हणून तो बौद्धांवर अन्याय आहे असं आमच्या बौद्ध धर्मियांचं म्हणणं आहे. आणि जिथं खरं म्हणजे बौद्ध आणि शांती जिथून प्राप्ती झाली, देशात जगाच्या पाठीवर बौद्ध धर्मीय लोक भारत देशाकडे पाय करून झोपत नाही, एवढं पवित्र या भारत देशाला मानतात. अशा या पवित्र भारत देशामध्ये बौद्ध धर्मीय संस्कृतीचं योग्य जतन होत नाही म्हणून महाबोधी विहार आंदोलन हे जोरात चालू झालेलं आहे. त्याच्यात या सर्व नेते मंडळींनी प्रामुख्यानं आठवले साहेबांनी या सक्रिय सहभाग घेतलेला आहे.
महाबोधि महाविहार याच्या संपूर्णपणे हे बुद्धविहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावं आणि ज्याप्रमाणे संपूर्ण देशामध्ये प्रत्येक धर्माची जी प्रार्थना स्थळं आहेत ती त्या त्या धर्मियांच्या ताब्यात असतात, त्याचप्रमाणे हे महत्त्वाचं आमचं धार्मिक स्थान आहे, ते बौद्ध धर्मियांच्या हातात दिलं पाहिजे. यासाठी संपूर्ण देशामध्ये आंदोलन होत आहे आणि त्याचीच एक सुरुवात आम्ही मुंबईमध्ये करतोय. आदरणीय RPIचे नेते रामदास आठवले साहेब तसेच इतर सर्व RPIचे इतर गट, इतर नेते तसेच सगळे राजकीय पक्ष, त्याच्यामध्ये काँग्रेस, शिवसेना, इतरही जे पक्ष आहेत त्या पक्षातील जे बौद्ध नेते आहेत त्या नेत्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हे आंदोलन आम्ही सुरू करतोय आणि त्याच्या बाबतीत आमच्या सगळ्या विविध पक्षांच्या नेत्यांच्या तसेच त्या पक्षातील सर्व बौद्ध नेत्यांच्या बैठका पार पडतायत आणि त्यातून एक निर्णय घेण्यात आलेला आहे की 14 ऑक्टोबरला मुंबईमध्ये आम्ही महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि हा महामोर्चा आझाद मैदानावर असणार आहे. यामध्ये सर्व पक्षातील बौद्ध बांधव, पूर्ण समाज हा या संपूर्णपणे या आंदोलनासाठी एकत्र येतोय आणि या आंदोलनामध्ये आमच्या समाजातील विविध पक्षातील, गटातील, RPI मधील, इतर काँग्रेस, शिवसेना, इतर सर्व पक्षातील बौद्ध नेते आणि बौद्ध समाज या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आणि आम्ही सगळ्या बौद्ध समाजाला या महाराष्ट्रातील आम्ही आव्हान करतोय की हा जो 14 ऑक्टोबरचा मोर्चा आहे हा समाजाचा मोर्चा आहे. या समाजातील जे अच्युत स्थान आहे ते स्थान आपल्या समाजाच्या अखत्यारीत आलं पाहिजे आणि त्या मागणीसाठी हा मोर्चा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व बौद्ध बंधू भगिनी आणि इतर सर्व जणांना आम्ही या मोर्चाद्वारे आणि या आजच्या पत्रकार परिषदेद्वारे आम्ही आवाहन करतोय की या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं.
आजच्या पत्रकार परिषदेचा विषय एका छोट्याशा या प्रेस स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्यासमोर आहे.
हा विषय आजचा नाही, जुना आहे, परंतु गेले वर्ष दोन वर्ष राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या बौद्ध धर्मीय समाज बांधवांच्याकडून या विषयाला वारंवार बिहार सरकार आणि केंद्र सरकार यांच्यासमोर हा विषय निर्णयाकरता ठेवावा यासाठी अनेक जनआंदोलनं झाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात देखील अनेक ठिकाणी सभा, संमेलनं, परिषदा, जनआंदोलन झाल्या आणि त्याचाच भाग म्हणून 14 ऑक्टोबरला हा महामोर्चा आहे. यातले दोन प्रमुख मुद्दे आहेत की भारतीय राज्यघटनेनुसार जर प्रत्येक धर्मबांधवांना आपल्या धर्माचं आणि धर्मीय संस्थाचं व्यवस्थापन करण्याचा घटनात्मक अधिकार आहे, तर तो बौद्धांना का नाही? जसं अनेक समाजाच्या बाबतीत हे मानलं जातं, तर तो अधिकार बौद्धांना डावलता कामा नये असं आमचं प्रांजळ मत आहे. नंबर 2 की गेले अनेक वर्षे याचं व्यवस्थापन 1949चा जो टेम्पल मॅनेजमेंट ॲक्ट आहे, तो टेम्पल मॅनेजमेंट ॲक्ट हा 1949चा बनला. एकतर त्याच्यात बदल करण्याची गरज आहे किंवा त्याला रद्द करून नवीन बदल करण्याची गरज आहे. या दोन प्रमुख मुद्द्यानंतरच buddhagaya या महाबोधी विहाराचा प्रश्न सुटू शकतो आणि ती सोडवण्याची जबाबदारी एकतर बिहार सरकार आणि केंद्र सरकार पर्यायानं या दोघांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जनमताचा रेटा आणि त्यामध्येच महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी संघटना, पक्ष, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संघटना यांच्या वतीने या मोर्चाचं 14 ऑक्टोबर रोजी नियोजन आहे. मोर्चा प्रस्तावित बायका आपलं राणीबाग उद्यान तिथून प्रस्तावित आहे, आझाद मैदान, त्याची विस्तृत माहिती या पत्रकामध्ये आहे.
यांनी पुढाकार घेऊन यांना एक योग्य दिशा मिळेल असा त्यांनी प्रयत्न जो सुरू केला हा अतिशय गौरवनीय आहे. हा बौद्ध समाजावर मोठा अन्याय आहे की जे लोक आपलं संपूर्ण जीवन धम्मासाठी समर्पित करतात, बौद्ध मार्गाने चालतात, त्यांचे रीतिरिवाज, परित्राण पाठ, सूत्रपाठ वगैरे हे सर्व एक वेगळ्या विशिष्ट प्रकारचे आहे आणि ते त्या ठिकाणी असलं पाहिजे. कारण की हे महाबोधी विहार हे सर्वांच्या अस्तित्वाचं आणि अस्मितेचं मोठं असं ते ठिकाण आहे. साऱ्या जगातील बौद्ध लोक तिथे येतात आणि जेव्हा ते दुसऱ्या विधी त्या ठिकाणी बघतात तर त्यांना मोठं वाईट वाटते आणि ते फार आपली नाराजी व्यक्त करतात. त्यामुळे यावेळी हा जो आमचा प्रयत्न आहे भिक्खू संघाच्या वतीने, त्यानंतर समाजातील बौद्ध बांधव, बौद्ध नेते आणि सर्वांच्या वतीने या प्रश्नाला चालना मिळवण्यासाठी म्हणून हा महामोर्चा 14 ऑक्टोबर ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं परिवर्तन केलं, बौद्ध धर्माची दीक्षा दिली, तर तो दिवस महत्त्वाचा समजून त्या दिवशी महामोर्चा या ठिकाणी काढण्याचं मुंबईमध्ये जे ठरलेलं आहे आणि त्याला सर्वांचा पाठिंबा आहे.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे हा एकट्या रामदास आठवले यांचा प्रश्न नाही आहे आणि त्याचं जर उत्तर द्यायला गेलो तर पुन्हा हे व्हायचं, कॉन्ट्रावर्शियल होईल. रामदास आठवलेंनी याच्या आधी देखील ही भूमिका घेतलेली आहे. त्या ठिकाणी 2 वर्षापूर्वी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमचं मोठं शिष्टमंडळ गेलेलं होतं आणि तिथं जो एक तो गोंधळ होता त्या मालकीचा, त्याला आम्ही विरोध केलेला होता. पण त्याला प्रत्युत्तर आम्हाला असं मिळालं की हिंदू लोकांनी तिथं गणपतीचं मंदिरच आणून आतमध्ये बसवलं बुद्धविहारामध्ये. तर या गोष्टी घडलेल्या आहेत, त्या आता काय आम्ही हे करत नाही, सांगत नाही सविस्तर. नाही, मी पहिल्यांदा अगदी व्यवस्थित समजा स्पष्टपणे सांगतो की त्या मोर्चाला परवानगी निश्चितच मिळणार आहे, याच्यामध्ये वाद नाही आहे. पण कोणीतरी अशा अफवा पसरवलेल्या आहेत की त्याला परवानगी मिळणार नाही, परवानगी देणार नाहीत वगैरे, तर असं कसं काय होईल, कशासाठी देणार नाहीत? आमचा रीतसर एक शिस्तीचा मोर्चा आहे तो, आमचा अधिकार आहे तो. त्याच्या पलीकडं आम्ही वेगळं काय तिथं राडा करणार आहोत आणि हे करणार आहोत असं थोडी आहे. त्यामुळं त्याला परवानगी हमखास मिळेल याची आम्हाला खात्री आहे. या विषयावरती काम करायला सुरुवात केली असताना रामदास आठवलेंनी अतिशय योग्य निर्णय घेतला आणि जवळजवळ 60च्या आसपास अशा संघटना आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, वेगवेगळ्या या लोकांशी काम करणारे आहेत, या सर्व संघटना आम्ही एकत्र करण्यात यशस्वी झालेलो आहोत. नाही, असं नाही आहे. आम्ही राजकीय भूमिका म्हणजे राजकारण करतो त्यावेळेला आम्ही कुठल्याही प्रकारे धर्माचा भेदभाव करत नाही. वेगवेगळ्या धर्माचे लोक आमच्या बरोबर आहेत आणि त्यांचा सन्मान देखील आम्ही करत असतो, त्यामुळे तो प्रश्न तसा नाही आहे. या विषयावरती काम करीत असताना बौद्धांच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक लोक आम्हाला अप्रोच होत आहेत, आमच्याकडे येत आहेत की तुमचं बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं आम्हाला सांगतायत. ही भावना आम्ही ठेवलेली आहे व्यवस्थित.
व्यवस्थापन समितीचं गठन केलं, परंतु त्यामध्ये कायम वर्चस्व कलेक्टर हे हिंदू असल्यानं हिंदूचंच असतं आणि त्यामुळं भारतीय राज्यघटनेनं सर्व धर्मियांना घटनात्मक अधिकारानुसार आपापल्या धार्मिक संस्थाचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार दिला.
तर मग बौद्धांना buddhagaya महाबोधी विहार हे त्यांच्या व्यवस्थापनाकडे हवं असा विषयाला धरून हा 14 ऑक्टोबरचा मुंबईतील सर्व बौद्ध समाजाचे राजकीय पक्ष, संघटना, नेते सर्व यांचा हा एक महामोर्चा मुंबईमध्ये आहे.
बौद्ध समाज विविध पक्ष आणि राजकीय गटागटांमध्ये विभागला गेलेला आहे, युनियनमध्ये विभागला गेलेला आहे. त्यामुळे ब्रिटिश जो ऍक्ट आहे त्याला आतापर्यंत विरोध झालेला नाही असं वाटतंय.
नाही, याच्यापूर्वी अनेक लोकांनी विरोध केलेला आहे. त्याच्यासाठी काही लोक न्यायालयामध्ये गेलेले आहेत. भंते सुरेश ससाई सारखे नागपूरमधील नामांकित बौद्ध भंते यांनी 2012मध्येच सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे, ती सध्या चालू आहे. त्यामुळं या विषयाला भारतातील तमाम बौद्ध समाज बांधव पक्ष संघटना विसरून एकसंघ होऊन या विषयासाठी मैदानात उतरतील. बिहार सरकार आणि केंद्र सरकार यांच्यावरती दबाव निर्माण करून हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना भाग पाडावे यासाठी मोर्चाचं नियोजन.
कायदेशीर बाबी बघितल्या तर काही पिटिशन हायकोर्टामध्ये, काही पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, काही पिटिशन फेटाळले गेलेले आहेत. काय सांगाल कसं?
नाही, जे फेटाळले गेलेले आहेत ते अलीकडचे पिटिशन आहेत आणि ते चुकीच्या मार्गाने दाखल केलेले होते. जे योग्य मार्गाने दाखल केलेलं पिटिशन ते 2012 पासून आहे. मात्र 2012 ते अलीकडेपर्यंत सुप्रीम कोर्टात त्याची सुनवाई झाली नाही. परंतु आता गेल्या एक महिन्यामध्ये त्याची तारीख होती. सुप्रीम कोर्टानं पण ते एक्सपिडाईट करावं, पण सरकारनं त्याच्यावरती निर्णय घ्यावा जेणेकरून हा प्रश्न सुटेल.
जसं राम जन्मभूमीचा मुद्दा वर्षानुवर्ष राहिला, समाजामध्ये तेढ निर्माण होती, ती कडूपणा नंतर सुप्रीम कोर्टाने दूर केली. हा तिढा किती वर्ष चालेल किंवा किती महिन्यांपर्यंत चालेल काय?
नाही, मी म्हटलं की हा विषय जुना आहे, हा प्रश्न जुना आहे, इंग्रजी कालखंडापासूनचा हा प्रश्न आहे. पण सरकारनं ठरवलं तर ते पटकन त्याच्यावरती निर्णय करू शकतात. बिहार सरकारचा कायदा आहे, बिहार सरकारमध्ये निवडणुका आहेत, निवडणुकीनंतर नवीन सरकार येईल किंवा वर्तमान सरकार, यांना जर बिहार हे बौद्धांचंच विहार आहे असं म्हणून ते बिहारची प्रसिद्धी करतात, तर बिहारचा प्रश्न सोडवायला, बौद्ध विहाराचा प्रश्न सोडवायला त्यांना प्रॉब्लेम काय आहे हा आमचा त्यांना प्रश्न आहे.